आता काल सुनेत्रा पवारांनी आमदार राहुल कुल यांची भेट घेतली. त्यांनी दौरे चालू केले, लोकसभेला ते उभं राहणार.
बारामतीमध्ये दादांचं जे भाषण झालं त्याच्यामध्ये दादा ज्या पद्धतीने बोलले ते न मला, न बारामतीच्या लोकांना, न महाराष्ट्राच्या लोकांना आवडलं. पण ज्या पद्धतीने ते बोलत होते तर तिथं कुठेतरी मला असं वाटलं होतं की लोकसभेची लढत बारामती लोकसभेमध्ये ही पवार विरुद्ध पवार होईल. सुप्रियाताई तर पूर्वीपासून तिथं खासदार आहेतच. आत्ता विरोधात खासदार देण्याची जबाबदारी ही भाजपने मुद्दामून अजितदादांवर टाकलेली आहे. जे आजपर्यंत भाजपला जमलं नाही ते दुर्दैवाने आत्ता भाजप कुटुंब आणि पार्टी फोडल्यानंतर करत आहे, ते म्हणजे पवार विरुद्ध पवार. जेव्हा अधिकृत पद्धतीने उमेदवारी दिली जाईल याच्यानंतरच आपल्याला काहीतरी बोलावं लागेल आणि ती उमेदवारी दिल्यानंतर मग त्याचं काय करायचं लोक ठरवतील आणि आदरणीय पवारसाहेब ठरवतील.